नमस्कार, आपलं स्वागत आहे रोनाल्डच्या या खास प्रेझेंटेशनमध्ये. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन Ronald Food Processor विकत घेतल्याबद्दल. आधी तुम्हाला Ronald कंपनीची थोडक्यात माहिती देते. Ronald गेल्या एकवीस वर्षापासून Food प्रोसेसरचं उत्पादन करणारी भारतातील एक अग्रेसर कंपनी आहे. Ronald फक्त तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्हली Food प्रोसेसरचंच उत्पादन करते. रोनाल्डचं वैशिष्ट्य म्हणजे ही कंपनी आपलं प्रोडक्ट स्वतः बनवते, स्वतः विकते, विक्री पश्चात सेवाही स्वतःच देते. त्यामुळे कंपनीच्या ग्राहकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होण्याची शक्यता नाही. आज भारतात तीन लाखांहूनही अधिक ग्राहक रोनाल्डचा समाधानकारक वापर करत आहेत. आपण आजच्या स्त्रीचा विचार केला तर कुठलं दृश्य उभं राहतं? एक वर्किंग वुमन जी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या कामात गुंतलेली असते. विशेषतः सकाळी तिच्याकडे वेळच नसतो, कारण कमी वेळात तिला बरीच कामं करायची असतात, जसे कपडे धुणे, स्वयंपाक करणे, मुलांची शाळेसाठी तयारी आणि स्वतःची तयारी. मग ही सर्व कामं ती कशी करते? प्रेशर कुकर लावता लावता ती चपात्यांसाठी पीठ मळत असते, भाजी चिरता चिरता वॉशिंग मशीन लावते आणि चपाती शेकता शेकता ती मुलांची व स्वतःची तयारी करते. ही सर्व कामं आटपून ती वेळेवर ऑफिसात पोचते. हीच धावपळ ती संध्याकाळीही करते. ऑफिसमधून घरी येताना एका हातात भाज्यांच्या पिशव्या आणि दुसऱ्या हातात आपल्या मुलांना घेऊन येण्याची कसरत ती करत असते आणि स्वयंपाकाची तयारीही असतेच. स्वयंपाक करता करता तिला मुलांचा गृहपाठही घ्यावा लागतो. या सर्व गोष्टींमुळे तिला स्वतःचा विचार करायचा वेळच नसतो. दिवस कसा उगवतो आणि मावळतो हेच तिला कळत नाही. या सगळ्या कटकटीतून सुटका करण्यासाठी फक्त तुमच्यासाठी आम्ही आणला आहे Ronald Food Processor. एक असं प्रॉडक्ट जे आपलं आयुष्य बदलू शकतं. यामध्ये तुम्ही तासाभराची कामं केवळ काहीच मिनिटात करू शकता. आता तुमचा अमूल्य वेळ तुम्ही देऊ शकता तुमच्या कुटुंबाला. Ronald Food Processor तुमचा अमूल्य वेळ, तुमचे श्रम आणि तुमच्या पैशाचीही बचत करेल. आता आपण प्रात्यक्षिक पाहूया कसं काम करतं आपलं Ronald Food Processor. हा आहे Ronald Food Processor आणि ही आहे त्याची मेन बॉडी. ही एबीएस प्लास्टिक पासून तयार केली जाते, त्यामुळे ती पूर्णपणे शॉकप्रूफ आहे. हा आहे P C B on off turbo. हा आहे इलेक्ट्रॉनिक स्पीड कंट्रोलर, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळे स्पीड मिळतात. सेफ्टी इंटरलॉकिंग सिस्टममुळे अपघात होण्याची शक्यता नाही. वेगवेगळ्या डिस्क आणि ब्लेडमुळे आपली कामे काही सेकंदात पूर्ण होतात. Processor खाली मोटरच्या सुरक्षेसाठी सर्किट ब्रेकर दिलेला आहे. हा आहे टॉप लॉक, ज्यावर लॉक आणि अनलॉक लिहिलेलं आहे. टॉप लॉक लावण्यासाठी लॉक मिक्सरच्या वरती ठेवून डावीकडून उजवीकडे फिरवलं की हा लॉक होतो.
हा आहे बोल जो पॉलिकार्बोनेट मटेरियलपासून तयार केलेला आहे. बोल लावण्यासाठी बोलचे हँडल पीसीबीच्या जवळ ठेवून डावीकडून उजवीकडे फिरवल्यास बोल लॉक होतो. आता हा पूर्णपणे लॉक झालेला आहे. हा आहे बोल कव्हर ज्यावर लॉक लिहिलेला आहे. हे बोल कव्हर बोलवर ठेवून डावीकडून उजवीकडे फिरवल्यास बोल कव्हर परफेक्टली लॉक होतो. आता आपण पाहूया विविध अटॅचमेंट्स. हे आहे स्टील ब्लेड जे प्री हार्डन्ड स्टेनलेस स्टील पासून तयार केलेले आहे. हे एक मल्टीपर्पज ब्लेड आहे जे पीठ मळणे, भाज्या चिरणे, बीटिंग आणि चॉपिंग करण्यासाठी वापरले जाते. स्टील ब्लेड वापरण्यासाठी ब्लेड बोलमध्ये ठेवून वरतून अलगद प्रेस करून बोल कव्हर लावूया, म्हणजे आपण स्टील ब्लेडचा वापर करण्यासाठी तयार आहोत. बोल कव्हर आणि टॉपलॉकचे लॉक समांतर रेषेत आले म्हणजे आपण मशीन परफेक्टली लॉक केली आहे. आता आपण वळूया आपल्या पुढल्या अटॅचमेंटकडे. हे आहे प्लास्टिक ब्लेड. ब्लेड बोलमध्ये ठेवून अलगद प्रेस केल्यास ते लॉक होते. प्लास्टिक ब्लेड लावण्याची पद्धत स्टील ब्लेड सारखीच आहे. स्टील ब्लेड आणि प्लास्टिक ब्लेड यूज करताना स्पीड नेहमी मॅक्झिमम ठेवावा. हा आहे बिग शाफ्ट. बोल लॉक केल्यानंतर हा शाफ्ट त्यामध्ये लावूया. हे तीन वेगवेगळे ब्लेड्स दिलेले आहेत, स्लायसर, फिंगर चिप्स आणि श्रेडर. हे ब्लेड्स वापरण्याची पद्धत अगदी सोपी आहे. ब्लेड डिस्कमध्ये लावण्यासाठी ब्लेडच्या एका बाजूला खाचे दिलेले आहेत. हे खाचे ब्लेडच्या एका बाजूला अडकवून दुसऱ्या बाजूने अलगद प्रेस करूया, त्याने आपली डिस्क वापरण्यासाठी तयार होते. ही डिस्क बिग शाफ्टवर ठेवून अलगद प्रेस करा व बोल कव्हर लावून लॉक करून घ्या. प्लास्टिक आणि स्टील ब्लेड व्यतिरिक्त काम करताना स्पीड हा नेहमी मिनिमम ठेवावा व गरजेनुसार Processor ऑन किंवा ऑफ करावा. ज्याप्रमाणे आपण स्लायसिंग ब्लेड वापरले त्याच प्रकारे आपण फिंगर चिप्स किंवा श्रेडिंग ब्लेड वापरू शकतो. आता आपण वळूया आपल्या पुढील अटॅचमेंटकडे. हा आहे ज्युसर पॉट. तो लावण्यासाठी त्यामध्ये लॉक दिलेला आहे. हा ज्युसर पॉट बोल आणि शाफ्टच्या मधोमध ठेवून लॉक करून घेऊया. आता हा परफेक्टली लॉक झालेला आहे. हा आहे बिग डोम आणि हा आहे स्मॉल डोम. हा बिग डोम शाफ्टवरती ठेवून हलक्या हाताने प्रेस करूया. स्पीड नऊ किंवा दहा वर ठेवून ऑन करूया. बिग डोमच्या मदतीने आपण संत्रा आणि मोसंबीसारख्या फळांचं ज्यूस काढू शकतो.
हा आहे स्मॉल डोम, ज्यासाठी आपण स्पीड नऊ किंवा दहा वर ठेवून वेगवेगळ्या फळांचे ज्यूस काढू शकतो. नारळ खवण्यासाठी आपण कोकोनट स्क्रेपरचा वापर करणार आहोत. त्यासाठी आपण बोल, बिग शाफ्ट आणि ज्युसर पॉट अटॅच करून घेणार आहोत. त्यानंतर कोकोनट स्क्रेपरला शाफ्टवर अटॅच करणार आहोत आणि स्पीड एक किंवा दोन वर ठेवून ऑन करून त्यात आपण नारळ खाऊ शकतो. मिक्सर यूज करताना Food Processor ची सगळी भांडी बाजूला काढूयात. मिक्सर जार लावण्यासाठी आधी टॉप लॉक काढून घेऊया. मिक्सर जार अटॅच करण्यासाठी जारला डावीकडून उजवीकडे फिरवल्यास तो लॉक होतो. मिक्सर यूज करताना स्पीड मॅक्झिमम ठेवावा, त्यासाठी टर्बो वापरून ऑन करा. मिक्सरमध्ये आपल्याला दोन जार उपलब्ध आहेत, स्मॉल जार आणि बिग जार. Ronald Food Processor मध्ये आता आपण पीठ मळून पाहूया. त्यासाठी आपण स्टील ब्लेडचा वापर करणार आहोत. स्टील ब्लेड अटॅच केल्यानंतर अलगद वरून प्रेस करा. आता आपण बोलमध्ये पीठ टाकणार आहोत. पीठ टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये थोडं तेल टाकणार आहोत. त्यानंतर बोल कव्हर लॉक करून स्पीड हा मॅक्झिममवर ठेवणार आहोत. पीठ आणि तेल मिक्स करण्यासाठी आपण टर्बोचा वापर करणार आहोत. तेल आणि पीठ मिक्स झाल्यानंतर Processor ऑन करणार आहोत. जेव्हा पिठाचे छोटे छोटे गोळे तयार होतील तेव्हा Processor ऑफ करून टर्बोने पुन्हा पिठाचा एक मोठा गोळा तयार करणार आहोत. पीठ मळण्यासाठी आपण शूटरच्या सहाय्याने पातळ धारेने पाणी टाकूया. जसे आपण पाहतोय, पिठाचे बारीक गोळे तयार झालेले आहेत. आता आपण टर्बोच्या सहाय्याने पिठाचा एक मोठा गोळा तयार करूया. ह्याचप्रमाणे रोनाल्डच्या सहाय्याने आपण चपाती, भाकरी, पुरी, पराठा, थाळीपीठ, पापड, चकली आणि मोदकासाठी सुद्धा पीठ मळू शकतो. तर अशा प्रकारे पीठ मळण्याचे कठीण काम रोनाल्डच्या सहाय्याने आपण सहजतेने करू शकतो, तेही काही सेकंदात. आता आपण स्टील ब्लेडच्या सहाय्याने कोबी चिरून पाहणार आहोत. त्यासाठी आपण स्टील ब्लेड बोलमध्ये अटॅच करून हलक्या हाताने दाबणार आहोत. त्यानंतर बोलमध्ये कोबीचे तुकडे टाकणार आहोत.
आता बोल कव्हर लॉक करून घेऊया. बोल कव्हर लॉक झाल्यानंतर आपण टर्बोच्या सहाय्याने कोबी चिरूया. याच प्रकारे आपण पालक, मेथी, मुळा, माठ, शेपू, अळू, कोथिंबीर, फ्लावर, केळफूल यासारख्या भाज्या देखील चिरू शकतो. अशा प्रकारे काही सेकंदातच आपल्याला भाज्या चिरता येतात. आता आपण स्टील ब्लेडच्या सहाय्याने कांदा चिरणार आहोत. त्यासाठी आपण स्टील ब्लेड बोलमध्ये अटॅच करून अलगद प्रेस करणार आहोत. त्यानंतर कांद्याचे तुकडे बोलमध्ये घालून बोल कव्हर लॉक करणार आहोत आणि फक्त टर्बोच्या सहाय्याने आपण कांदा चिरणार आहोत. अशा प्रकारे एकही अश्रू न गाळता रोनाल्डच्या सहाय्याने काही सेकंदातच आपण कांदा चिरू शकतो. स्टील ब्लेडच्या सहाय्याने आता आपण कोशिंबीर करून पाहूया. त्यासाठी आपण स्टील ब्लेड बोलमध्ये अटॅच करून हलक्या हाताने दाबणार आहोत. त्यानंतर बोलमध्ये कांदा, कोबी, सॅलड लीव्ज आणि शिमला मिरची टाकूया. यानंतर बोल कव्हर लॉक करून टर्बोच्या सहाय्याने आपण कोशिंबीर तयार करूया. तर अशा प्रकारे काही सेकंदात आपली कोशिंबीर तयार आहे. आता आपण रोनाल्डच्या सहाय्याने पुरणपोळीसाठी पुरण करून बघूया. त्यासाठी पुन्हा आपण स्टील ब्लेडचा वापर करणार आहोत. स्टील ब्लेड अटॅच केल्यानंतर आपण बोलमध्ये पुरण टाकणार आहोत. त्यानंतर आपण बोल कव्हर लॉक करून घेऊया. टर्बोच्या सहाय्याने आधी आपण पुरण मिक्स करणार आहोत व त्यानंतर स्पीड मॅक्झिमम ठेवून ऑन करणार आहोत. काही वेळानंतर Food Processor ऑफ करा आणि बोल कव्हर काढून घ्या आणि स्पॅट्युलाने पुरण व्यवस्थित मिक्स करून घ्या.
व त्यानंतर बोल कव्हर लॉक करून Processor पुन्हा ऑन करूया. अशा प्रकारे आपण इडली, डोसा, मेदूवडा, दालवडा, ढोकळ्याचे पीठ, श्रीखंड, पुडिंग आणि केकचे मिश्रणही तयार करू शकतो. तर अशा प्रकारे सणासुदीला वेळ न घालवता आपण आपल्या तासाभराची कामे मिनिटात करू शकतो फक्त Ronald Food Processor च्या मदतीने. आता आपण स्ट्रॉबेरी मिल्कशेक करून पाहणार आहोत स्टील ब्लेडच्या सहाय्याने. त्यासाठी आपण स्टील ब्लेड बोलमध्ये अटॅच करून हलक्या हाताने दाबणार आहोत आणि व त्यानंतर बोलमध्ये स्ट्रॉबेरीज टाकणार आहोत. आता आपण बोल कव्हर लॉक करून घेणार आहोत आणि स्पीड मॅक्झिमम ठेवणार आहोत. स्पीड मॅक्झिममवर ठेवून टर्बोच्या सहाय्याने स्ट्रॉबेरीचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत व त्यानंतर Food Processor ऑन करणार आहोत आणि दूध आणि साखर बोलमध्ये मिक्स करणार आहोत. आता Food Processor ऑफ करून बोल कव्हर काढून घेऊया. आता आपण बोलमध्ये दूध टाकूया आणि चवीनुसार साखरही टाकूया. दूध आणि साखर घातल्यानंतर बोल कव्हर लॉक करून घेऊया आणि Food Processor ऑन करूया. अशा प्रकारे आपण चिक्कू, आंबा, केळी, सफरचंद, काजू, बदाम आणि रोज मिल्कशेक देखील बनवू शकतो. तर अशा प्रकारे तयार आहे आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक.
रोनाल्डचे वैशिष्ट्य म्हणजे आपण ह्यात बोनलेस मटनचा खिमा देखील तयार करू शकतो. त्यासाठी आपण स्टील ब्लेड बोलमध्ये अटॅच करून हलक्या हाताने दाबणार आहोत आणि व बोल कव्हर लावून घेणार आहोत. खात्री करून घ्या की बोल कव्हर पूर्णपणे लॉक आहे. स्पीड मॅक्झिममवर ठेवून Processor ऑन करूया. ऑन केल्यानंतर बोनलेस मटणाचे तुकडे एक एक करून शूटरमध्ये टाकूया. याचप्रमाणे आपण चिकनचा देखील खिमा करू शकतो. तर अशा प्रकारे आपण Ronald Food Processor मध्ये बोनलेस मटन खिमा तयार करू शकतो, तेही काही सेकंदात. आता आपण रोनाल्डमध्ये मटार सोलून पाहूया. त्यासाठी आपण प्लास्टिक ब्लेडचा वापर करणार आहोत. प्लास्टिक ब्लेड बोलमध्ये अटॅच केल्यानंतर त्यामध्ये आपण मटारच्या शेंगा टाकणार आहोत. मटारच्या शेंगा टाकल्यानंतर आपण बोल कव्हर लावून घेऊया व स्पीड मॅक्झिममवर ठेवून टर्बोच्या सहाय्याने आपण मटार सोलूया. अशा प्रकारे प्लास्टिक ब्लेडच्या सहाय्याने आपण भाजलेले शेंगदाणे आणि लसूण सुद्धा सोलू शकतो. तर अशा प्रकारे रोनाल्डच्या सहाय्याने आपण काही सेकंदात मटार सोलू शकतो. आता आपण स्लायसिंग करून पाहणार आहोत. त्यासाठी आपण बोल लॉक करणार आहोत. बोल लॉक केल्यानंतर हा जो बिग शाफ्ट आहे तो बोलमध्ये लावूया. ही आहे डिस्क ज्याला आपण स्लायसर ब्लेड अटॅच केलेली आहे. डिस्क शाफ्टवर ठेवून अलगद प्रेस करा. त्यानंतर बोल कव्हर लावून आपण ते लॉक करूया. आता बोल पूर्णपणे लॉक झालेला आहे. हा आहे रोनाल्डचा इलेक्ट्रॉनिक स्पीड कंट्रोलर. स्लायसिंगसाठी आपण याचा स्पीड चारवर ठेवणार आहोत व Food Processor ऑन करणार आहोत. स्लायसिंगसाठी काकडीला शूटरमध्ये ठेवून वरून पुशरने हलक्या हाताने प्रेस करा.
ह्याच प्रकारे आपण यात बटाटा, गाजर, बीट, मुळा, टोमॅटो, कांदा आणि कच्ची केळीही स्लाइस करू शकतो. आपण पाहू शकता की Ronald Food Processor ने आपलं काम किती सहजरित्या व सफाईने केले आहे, तेही काही सेकंदात. आता आपण स्लायसर ब्लेडच्या सहाय्याने कोबी लांबट चिरूया. त्यासाठी आपण कोबी Food Processor च्या शूटरमध्ये घालूया आणि पुशरने हलक्या हाताने दाबूया. आता आपण टर्बोच्या सहाय्याने त्याला चिरूया. तर आपण पाहू शकता की कोबी किती सफाईदारपणे चिरला आहे आणि तेही काही सेकंदात. आता आपण रोनाल्डमध्ये गाजर किसणार आहोत. गाजर किसण्यासाठी आधी बोल लॉक करून घेऊया. बोल लॉक झाल्यानंतर हा जो बिग शाफ्ट आहे तो अटॅच करूया. त्यानंतर डिस्कला श्रेडर ब्लेड अटॅच करून ही डिस्क शाफ्टवर ठेवून अलगद प्रेस करूया व बोल कव्हर लावून लॉक करूया. बोल कव्हर आता परफेक्टली लॉक झाला आहे. गाजर किसण्यासाठी आपण स्पीड हा दहा किंवा बारावर ठेवूया व गाजर शूटरमध्ये टाकून ऑन बटन दाबूया. आता गाजर पुशरच्या सहाय्याने अलगद दाबूया. याच प्रकारे आपण बटाटा, रताळी, मुळा, बीट, दुधी, आवळा, कैरी, चीज आणि पनीर देखील किसू शकतो. आपण पाहू शकता की Ronald Food Processor ने आपलं काम किती सहजरित्या व सफाईने केले आहे, तेही काही सेकंदात. आता आपण बटाट्याचे फिंगर चिप्स कसे करतात ते पाहूया. सर्वात आधी बोलमध्ये बिग शाफ्ट लावून घेऊया. त्यानंतर फिंगर चिप्स ब्लेड लावलेली ही डिस्क आपण शाफ्टवर ठेवून अलगद प्रेस करूया व बोल कव्हर लॉक करून घेऊया. स्पीड दोनवर ठेवून शूटरमध्ये बटाटे टाकूया आणि Processor ऑन करूया. Processor ऑन झाल्यानंतर पुशरने अलगद दाबूया. याचप्रमाणे आपण गाजर, कच्ची केळी आणि बीटचे फिंगर चिप्स यात तयार करू शकतो. तर अशा प्रकारे अगदी परफेक्ट फिंगर चिप्स तयार आहेत काही सेकंदात फक्त Ronald Food Processor च्या सहाय्याने.
आता आपण नारळ खोवणार आहोत रोनाल्डच्या सहाय्याने. त्यासाठी आधी आपण बोल लॉक करणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये ज्युसर पॉट अटॅच करणार आहोत. ज्युसर पॉट अटॅच केल्यानंतर त्यामध्ये आपण स्मॉल शाफ्ट लावणार आहोत. हा आहे कोकोनट स्क्रेपर जो आपण स्मॉल शाफ्टवर लावणार आहोत आणि अलगद प्रेस करणार आहोत. स्पीड एक किंवा दोन वर ठेवून Processor ऑन करूया. नारळाच्या वाटीला स्क्रेपरवर अलगद प्रेस करून त्याला स्क्रेपरच्या विरुद्ध दिशेत फिरवा.